नमस्कार. बहु असोत सुंदर संपन्न की महा, प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा, अशी कवीश्रेष्ठांनी महती गायलेला आपल्या सर्वांचाच लाडका महाराष्ट्र. ज्ञानदेवांच्या ज्ञानदीप परंपरेला आजही जिता जागता ठेवणारा आपल्या सर्वांचा प्रिय असा हा महाराष्ट्र. आज एक मे महाराष्ट्र दिन. पुण्यभूमीला विश्वैक्य आणि विश्वशांतीचा अमृत असा संदेश देणारे विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सर सरांच्याच अध्यात्म आणि विज्ञानाच्या समन्वयप्रधान ध्येयभूमीत ध्यासभूमीत Vishwashanti Darshan चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. नमस्कार. एक मे एकोणीसशे साठ हा महाराष्ट्र राज्याचा स्थापना दिन. तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते स्वतंत्र महाराष्ट्र राज्याची मुहूर्तमेढ रोवली गेली. पंडितजींनी यशवंतराव चव्हाण यांच्या हाती महाराष्ट्राचा मंगल कलश दिला आणि नव्या महाराष्ट्राच्या नेतृत्वाची जबाबदारी सोपवली. तसा महाराष्ट्राचा ऐतिहासिक, सांस्कृतिक, सामाजिक वारसा फार मोठा आहे. प्राचीन संस्कृतीचा वारसा असणारा हा महाराष्ट्र, याचा सांस्कृतिक, सामाजिक, आध्यात्मिक इतिहास देखील तितकाच प्रेरणादायी आहे. राज्याचे विविधांगी भावविश्व थक्क करणारे आहे. भावभक्तीच्या देशा आणिक बुद्धीच्या देशा, शाहिरांच्या देशा, कर्त्या मर्दांच्या देशा.
ठाकले विटेवर पाय माझी पंढरी.
या महाराष्ट्राची इतिहास काळापासूनची महत्ता पाहायला गेलं तर सातशे वर्षांपूर्वीचे महाराष्ट्राचे हृदयेश्वर संतश्रेष्ठ ज्ञानदेव यांनी मराठी भाषेची गायलेली श्रेष्ठता ही कधीच विसरता न येणारी अशीच आहे. माझा मराठीची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजासी जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळवीन.
माझ्या जिजा भवानीला.
सातशे वर्षांपूर्वी संतश्रेष्ठ ज्ञानदेव, शिवकाळातील संत जगद्गुरू तुकाराम महाराज आणि समर्थ रामदास यांसारखी सर्व संत परंपरा याच महाराष्ट्राने विश्वाला दिली. समर्थ रामदास स्वामींनी मराठा तितुका मेळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा हे प्रेरणादायी सूत्र मांडले. इसवी सन बाराशे सत्तरमध्ये संत नामदेवांसारख्या थोर संतांनी या महाराष्ट्र संस्कृतीचा संदेश पंजाबपर्यंत फडकविला. कविश्रेष्ठ असं म्हणतात, भव्य हिमालय तुमचा अमुचा, केवळ माझा सह्यकडा, गौरी शंकर उभ्या जगाचा, मनात पूजिन रायगडा.
या देशात सुमारे इसवी सन सोळाशे तीसमध्ये छत्रपती शिवराय जन्माला आले. याच महाराष्ट्राच्या पुण्यभूमीत शिवाईचा प्रसाद म्हणून गड शिवनेरीवर जन्माला आलेले छत्रपती शिवराय. सर्वप्रथम महाराष्ट्राचं स्वराज्य स्थापन केलं. हिंदू हृदय सम्राट गोब्राह्मण प्रतिपालक छत्रपती शिवराय हे संपूर्ण विश्वाला आपल्या महाराष्ट्राने दिले. राकट देशा, कणखर देशा, दगडांच्या देशा, नाजूक देशा, कोमल देशा, फुलांच्याही देशा. दिल्लीचे तख्त फोडण्यापर्यंत आपला विक्रम अटकेपार गाजवणारे बाजीराव याच महाराष्ट्राने जगाला दिले. इसवी सन अठराशे अठ्ठावीस साली ब्रिटिशांविरुद्ध चवताळून उठलेली जणू महिषासूरमर्दिनी वाटावी अशी दुर्गेचाच अवतार वाटावी अशी झाशीची राणी याच महाराष्ट्राने विश्वाला दिली. सुश्लोक वामनाचा अभंगवाणी प्रसिद्ध तुकयाची, ओवी ज्ञानेशाची, आर्या तैसी मयूरपंतांची.
ओळख काय माझी पंढरीची माय, माझी
दर्शक हो, महाराष्ट्र जाणायचा असेल तर आळंदीचे संतश्रेष्ठ श्री ज्ञानदेव, देहूचे जगद्गुरू तुकाराम महाराज आणि बारामतीचे मोरोपंत यांची कार्यश्रेष्ठता न विसरावी अशीच आहे. स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे अशी केसरीतून सिंहगर्जना करणारे लोकमान्य या पदवीने भारताचे सर्वश्रेष्ठ वंद्य मानलेले लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. भारत सेवक समाज स्थापना करून महाराष्ट्राचा शैक्षणिक कायापालट करणारे महात्मा गांधींना स्वराज्य मंत्राची सर्वप्रथम दीक्षा देणारे पुण्याचेच गोपाळकृष्ण गोखले, समाजसुधारक गोपाळ गणेश आगरकर ही थोर मंडळी या महाराष्ट्रानेच जगाला दिली. सागरा प्राण तळमळला अशी विदेशात भारतीय स्वातंत्र्याची सागर गर्जना करताना ने मजसी ने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला असं भारताचं हृदय पिळवटून टाकणारे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर याच महाराष्ट्रभूमीने जगाला दिले. ध्येय जे तुझ्या अंतरी निशाणावरी, नाचते करी जोडी इह परलोकासी, व्यवहारा परमार्थासी.
शब्दरूप शक्ती दे, भावरूप भक्ती दे.
महाराष्ट्राचा शैक्षणिक श्री गणेशा करणारे आणि महिलांना शैक्षणिक क्षेत्रात सर्वप्रथम आणणारे, त्यांच्या आयुष्यात शिक्षणाचा नंदादीप हृदयात प्रज्वलित करणारे महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले आणि महर्षी कर्वे महाराष्ट्राच्या पुण्यभूमीनेच जगाला दिले. भारताला संविधान देणारे दलितांचे उद्धारक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या भूमीनेच जगाला दिले. अण्णाभाऊ साठे यांसारखे प्रबोधनकार, समाजसुधारक यांनी देखील या भूमीत समाज प्रबोधनासाठी अपार असे कष्ट घेतले. महाराष्ट्राची कीर्ती अगाध अशीच आहे, त्याचं वर्णन करावं तितकं कमी. महत्वात राष्ट्रीयत्वाच्च महाराष्ट्रम इदम स्मृतम अशी ज्याची महती गायली गेली तो हा आपला महाराष्ट्र. श्री ज्ञानेश्वरम समारभ्य छत्रपती शिवराय मध्यमम रामदास तुकाराम संतश्रेष्ठ समुज्ज्वलम लोकमान्य शाहू फुले आंबेडकर कर्वे सावरकर विराग्रजम वंदे धन्यम महाराष्ट्र मंडलम. या सर्व महाराष्ट्राच्या महत्तेच्या सर्वश्रेष्ठ रत्नांना त्रिवार वंदन. दर्शक हो, महाराष्ट्रानं आत्तापर्यंत साहित्य, कला, शिक्षण, क्रीडा, संस्कृती, नाट्य, चित्रपट, संगीत, सहकार, कृषी, उद्योग, संगणक, विज्ञान अशा एक ना अनेक क्षेत्रात उत्तुंग अशी भरारी घेतलेली आहे. आपल्या पूर्वजांनी दिलेल्या योगदानाची जाणीव ठेवत संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यातील शहीदांना वंदन करूयात. हा वैभवशाली इतिहास जपत प्रगतीची नवनवी शिखरे पादाक्रांत करण्याचा निर्धार आपण सगळेच जण आजच्या या महाराष्ट्र दिनी नक्कीच करूयात.
सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
वैभवासी वैराग्यासी जरीपटक्यासह भगव्या झेंड्याच्या एकची देशा, प्रणाम घ्यावा माझा श्री महाराष्ट्र देशा.